नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असे गरमागरम वाफाळतं व साध्या सोप्या पद्धतीने बनणारं हे कॉर्न सूप दाखवणार आहे. तर त्यामध्ये आपण अजिबात कॉर्नफ्लॉवर वापरणार नाही. तर इथे मी कवळी मका आहे तर ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्वीट कॉर्न मोठे दाणे असतील तरीही घेऊ शकता किंवा मग अशी कॉर्न कवळे मिळाले तरीही घेऊ शकता. त्याचे सर्व दाणे आहेत तर ते मी चाकूच्या साहाय्याने काढून घेतलेले आहेत. जर मोठे दाणे असतील तर ते थोडेसे आधीच शिजवून घेऊ शकता. तर त्यातील निम्मे आहे तर ते मिक्सरच्या पा भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये पाणी ओतून बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कॉर्नफ्लॉवर वापरायची गरज नाही. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलेले आहे. तूप चांगले तापले की त्यामध्ये एक चमचा जिरे व एक मिरची टाकलेली आहे व थोडंसं आलं लसूण पेस्ट घरी बनवलेले आहे तर ती टाकलेली आहे. छान असं आपल्याला हे मिश्रण चांगलं तरतरीत भाजून द्यायचं आहे. तर अगदी थोड्या प्रमाणामध्ये पण तेवढे टेस्टी असे लागणारे हे कॉर्न सूप आहे. तर थोडीशी जी मका राहिली होती तर ती छान असे आपण या तुपामध्ये खरपूस भाजून घेणार आहे. त्यामुळे आपल्या कॉर्न सूपला खूप छान अशी चव येते. तर अजिबात यामध्ये आपण काहीही घालणार नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून छान असं परतून झालं की यामध्ये तुम्हाला हवे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर आपण वाटून घेतलेलं जे कॉर्नचे सूप आहे तर ते ओतायचं व मिक्स करत राहायचं व छान असं आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. तर त्यातील कोवळी कॉर्न आहे त्यामुळे ते लगेच शिजते. जर जाड असतील किंवा मोठे असतील तर आधी तुम्ही शिजवून घेऊ शकता. त्यामध्ये मिरीपूड टाकलेलं आहे व मिक्स करून घेऊन छान असं उकळण्यासाठी ठेवायचं. तर गरमागरम आता हिवाळ्यामध्ये हे कॉर्न सूप नक्की करून पहा. आमच्या तर मुलांना भरपूर असं आवडलं होतं. आम्हीही भरपूर असं त्यावरती ताव मारलेला आहे. recipe कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगावं. तुम्ही हे कॉर्न सूप नक्की करून पहा. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन recipe व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.